शिक्षण व संरक्षण क्षेत्राच्या संगमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा योद्धा स्कॉलर आणि वॉरियर्स कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीस कार्यक्रमाच्या प्रमुख आकर्षणामध्ये प्रख्यात लेखक व विचारवंत श्री अच्युत गोडबोले यांचे व्याख्यान आणि लेफ्टनंट जनरल आर आर निभोरकर यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन यांचा समावेश होता. यासोबतच डॉक्टर आरती सूर्यवंशी आणि लेफ्टनंट जनरल एस पी गोस्वामी यांनी शिक्षण व संरक्षण क्षेत्रातील संधीवर मोलाचे मार्गदर्शन केले. या कॉन्क्लेव्हमध्ये योद्धा पॅटर्न या अभिनव शैक्षणिक दृष्टिकोनाचा शुभारंभ करण्यात आला. I Q बौद्धिक बुद्धिमत्ता, ई क्यू भावनिक बुद्धिमत्ता आणि पी क्यू शारीरिक क्षमता या तीन महत्त्वपूर्ण घटकांवर आधारित या प्रणालीचे विद्यार्थ्यांना भविष्यातील आव्हानासाठी सक्षम करण्याचे उद्दिष्ट आहे.
आज अ, योद्धा डिफेन्स इन्स्टिट्यूटचं जे काय लॉन्चिंग झालं ते अतिशय चांगलं आहे आणि मला इथे खूप आनंद झाला. अनेक कॅम्पसेस महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अ, ते त्यांचं आज उद्घाटन झालं आणि मला असं वाटतं विद्यार्थ्यांना त्याचा खूप फायदा होईल. ह्याचं कारण असं की आज विद्यार्थी खूप गोंधळलेले आहेत आणि तीन तऱ्हेचे म्हणजे यश यशस्वी होण्याकरता फक्त बुद्धी म्हणजे I Q उपयोगी नाही आहे. I Q बरोबरच पी क्यू आणि ई क्यू, इमोशनल इंटेलिजन्स तितकाच महत्त्वाचा आहे आणि एक फिजिकल सुद्धा तुमची म्हणजे स्पोर्ट्स आणि एकंदर व्यायाम आणि श- शरीर शारीरिक क्षमता, मानसिक क्षमता, भावनिक क्षमता या सगळ्या तितक्याच महत्त्वाच्या आहेत आणि या इन्स्टिट्यूटमध्ये या तिघांवर भर दिला जातोय हे बघून मला फार छान वाटलं. आणि इन्स्टिट्यूट्स अगदी मोक्याच्या जागी, म्हणजे फर्ग्युसन रोडवरती पण आहे, हिंजेवाडीत पण आहे आणि इतर अनेक ठिकाणी आहेत. त्यामुळे त्या सगळ्यांचा फायदा मुलांना खूप होईल आणि मला अतिशय आनंद झाला की अशा तऱ्हेच्या फॅसिलिटीज आज महाराष्ट्रात उपलब्ध आहेत. त्यामुळे करिअरचे वेगवेगळे ऑप्शन्स विद्यार्थ्यांना निवडता येतील. त्यामुळे धन्यवाद आणि ऑल the best.
थोडंसं एक तंत्रज्ञानाच्या बाबतीत काय सांगाल?
तंत्रज्ञानाच्या बाबतीत, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीत मी आत्ता सांगितलं की ए आयमुळे सगळं जग बदलणार आहे. ए आय आणि इंडस्ट्री फोर पॉईंट झिरो म्हणजे दोन हजार तेरा साली त्याची घोषणा झाली. त्यात आठ नऊ टेक्नॉलॉजीज आहेत, म्हणजे artificial intelligence, I O T, I I O T, big data, A R, V R म्हणजे augmented reality, virtual reality, blockchain, three D printing, cloud computing अशा सगळ्या टेक्नॉलॉजीज आहेत. आणि या टेक्नॉलॉजीजमुळे जग प्रचंड बदलणार आहे. म्हणजे अ, एकांच्या मते काही परिणाम होणार नाही, काहींच्या मते सदुसष्ट टक्के जॉब जातील. माझ्या मते एवढे काही जाणार नाहीत, काही प्रमाणात जातील, पण उरलेल्यांचे नेचर खूप बदलेल. आणि मला असं वाटतं ह्या सगळ्याची तयारी आपण दाखवली पाहिजे. या सगळ्यामध्ये अ, अनेकांनी सांगितलं. त्यामुळे माणूस सुद्धा प्रचंड महत्त्वाचा आहे. काय कित्येक जॉब्स हे जरी नष्ट झाले तरी सुद्धा माणूस त्याच्या मागचा जो आहे तो कशा तऱ्हेने विचार करतो ते खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यांनी चांगल्या तऱ्हेने जर का ए आयला वळण दिलं तर ए आय आपल्या फायद्याचं ठरेल. शेती, रिटेल, शिक्षण, आरोग्य सगळीकडे ए आय धुमाकूळ घालेल. कित्येक जॉब्स बदलतील, आपल्याला फायद्याचेही ठरतील, पण त्यामागचा माणसाने मात्र चांगल्या तऱ्हेने त्याचा वापर केला पाहिजे. अगदी मिलिटरी डिफेन्समध्ये सुद्धा त्याचा वापर जर का आपल्या विरुद्ध जर का व्हायला लागला, ज्याची शक्यता आज नाकारता येत नाही, हरारी आणि जेफ्री हिंटन आणि अनेक लोकांनी ते दाखवलेली शक्यता, पण जर का आपण माणसांनी आपल्या फायद्याकरता जर का आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरला तर त्याचा फायदा नक्की होईल. आणि मला नक्की खात्री आहे की या योद्धा इन्स्टिट्यूटमध्ये सुद्धा आर्टिफिशियल इंटेल इंटेलिजन्स लोकांना नक्कीच वापरता येईल. त्याप्रमाणे त्यांचे कोर्सेस कसे करता येतील त्याबद्दल नक्कीच ते विचार करतील. आणि मलाही अर्थातच या इन्स्टिट्यूटशी जोडलं मी गेलेलो आहे, त्यामुळे मला खूप आनंद आणि अभिमान वाटतो.
महाराष्ट्रातील तरुणांसाठी वेगळा विचार घेऊन येत आहे. फक्त एकच इंजिनिअरिंग किंवा मेडिकल फील्ड याच्या मागे न धावता दोन्ही या गोष्टी करत करत तुम्ही डिफेन्स फोर्सेस आणि रिसर्च आणि सायंटिफिक फील्डमध्ये पण करिअर करावं आणि ते देशामधल्या उच्चतम भागा विभागामध्ये जाऊन त्यांनी चांगलं नेतृत्व करावं असा आमचा अट्टहास आहे, असा आमचा विचार आहे. त्या अनुषंगानं आम्ही चार कॅम्पस सुरू करतो आहे. पहिला कॅम्पस आमचा मारुंजी हिंजेवाडीमध्ये अकरा एकर एरियामध्ये वेल एस्टॅब्लिश अकॅडमिक, स्पोर्ट्स आणि मिलिटरी ट्रेनिंग आणि अद्ययावत स्टाफ यानुरूप उभरता आलेला आहे. दुसरा कॅम्पस आमचा नांदेड येथे एक योद्धा स्कूल याची सुरुवात करतो आहे. ते सैनिक स्कूल आणि टेक्नॉलॉजी या दोन्ही पॅटर्नवर असेल. ते पहिली ते बारावीच्या मुलांसाठी निवासी रूपामध्ये आहे. त्याचा लॉन्च आम्ही ऑलरेडी केलेला आहे, ॲडमिशन सुरू आहेत. तिसरा कॅम्पस जो आहे तो आम्ही वडकी हडपसरच्या भागामध्ये तिथे सुरुवात करतो. तिथे अकरावी बारावी आणि नववी दहावीला फाउंडेशन प्लस मिलिटरी ट्रेनिंग आणि जेई नीटची शिक्षा अशा स्वरूपानं निवासी स्वरूपामध्ये आणि डे कॅम्पस अशा स्वरूपामध्ये तो कॅम्पस सुरू केलेला आहे. चौथा कॅम्पस जो आहे, बऱ्याच पुणे पुणेकर पालकांची अशी मागणी होती की आम्ही हॉस्टेलला आपल्या मुलाला ठेवायचं नाही आहे आणि पुण्यामध्ये आतमध्ये कोणती सिटीमध्ये कुठला तरी कॅम्पस असावा. सो आम्ही फर्ग्युसन कॉलेज रोडला गुडलक चौकामध्ये एक डे कॅम्पस लॉन्च करतो आहे, जिथं फक्त एन डी ए नाही पण ग्रॅज्युएशननंतर Combined Defence Services, Indian Naval Academy आणि एअर एअरफोर्स अकॅडमीसाठी पण मुला मुलींची तयारी करता येईल. आजचा जो कार्यक्रम झाला तो आम्ही एक स्कॉलर आणि वॉरियर्स ह्या दोन कन्सेप्टनी रंगवला. त्याच्यामध्ये मी आपल्या देशाचे फार मोठे विचारवंत श्री अच्युत गोडबोले सर यांचा खूप आभारी आहे. त्यांच्या सोबतीला डॉक्टर आरती सूर्यवंशी ज्या माइंडफुलनेस कोच आहेत, त्या आल्या होत्या, त्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि आपल्या देशाचे दोन दिग्गज आर्मीचे generals, lieutenant general R R Nimbhorkar sir, जे प्रसिद्ध सर्जिकल स्ट्राईकचे जनरल ऑफिसर इन कमांडिंग होते, आणि जनरल सुनील पुरी गोस्वामी, जे former director general air defence होते, यांनी या कॉन्क्लेव्हमध्ये भाग घेऊन पालक, मुलं आणि सर्वांना जे ज्ञान दिलं त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप धन्यवाद करतो.
अ, सर्वप्रथम आज अ, योद्धा डिफेन्स अकॅडमीचे वेगवेगळ्या ठिकाणी ज्या संस्था आहेत अ, त्याचं इनॉग्रेशन झालं, त्याबद्दल आम्ही इथे आलो होतो. तसं म्हटलं तर योद्धा डिफेन्स अकॅडमी हे मला काही नवीन नाही, हे रोपटं मी आधीपासूनच पाहिलं आहे जेव्हा होतं आणि तेव्हा असं रूप घेईल असं वाटलं नव्हतं इतक्या लवकर. पण अ, योद्धा डिफेन्स अकॅडमी लवकरच फ्लरिश झाली आणि त्यामध्ये मुख्य गोष्ट अशी आहे की तुम्हाला नुसतं याच्यावर अ, म, भर दिला जात नाही, नुसती एक्झाम किंवा पास व्हा, तुम्हाला सर्वांगीण विकास जो आहे तो सर्वांगीण विकास यामध्ये जसे तिन्ही क्वेश्चन सांगितले तर तो होत आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की कोणती एक्झाम डिफेन्स सर्व्हिसेस हे एक प्रायमरी एक्झाम इथे होईल, बाकीच्या अ, स्पर्धा परीक्षा ज्या आहेत एम पी एस सी असेल, यू पी एस सी, त्यामध्ये पण पास व्हायला याचा खूप महत्त्वाचा वाटा असेल असं मला नक्की वाटतं. आणि आता हळूहळू झालेलं आहे, चार झाले इथे त्यांचे जे कॅम्पसेस आहेत ते मला वाटतं ते फुल्ली सबस्क्राईब होतील. आणि शेवटी काय असतं की proof of the pudding is in eating, आणि जे जसं जसं हे याचं यश यायला मिळेल तसे लोक जास्त येतील. आणि जसं भाषणात सांगितलं होतं कर्नल रणजितनी की इंडिया is in Maharashtra, पण Maharashtra is not in India. आणि ही खरी गोष्ट आहे. आम्ही इंडियात असेल तर महाराष्ट्र नगण्य, म्हणजे बोटावर मोजण्या इतके मुलं मुलं असायची. पण आता मला वाटतं अशी अकॅडमी झाली, स्पेशली योद्धा जी स्पेशलाइज करते यामध्ये, मला वाटतं याच्यामुळे खूपच जास्त फरक होईल. आणि आपला महाराष्ट्राचा जो ठसा आहे, आपण इतिहासात दिल्लीवर उमटवला, तसं आपण महाराष्ट्रात इंडियामध्ये उमटवायला मला नाही वाटत की याच्यामध्ये काही कमतरता आहे. आणि ही अकॅडमी खूप चांगलं करेल याच्याबद्दल मला काही शंका नाही.
अ, नमस्कार, मी डॉक्टर आरती सूर्यवंशी आणि मी फाउंडर आहे माइंडफुल हार्ट कन्सल्टन्सी ह्या संस्थेची. आम्ही भावनिक बुद्धिमत्तेमध्ये काम करतो आणि गेल्या अनेक वर्षांपासून आमचं हेच गोल आहे की developing emotionally intelligent, aware aware and mindful society. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये काम करत असताना योद्धा डिफेन्स इन्स्टिट्यूटशी पहिल्या वर्षापासून आम्ही जोडले गेलेलो आहोत आणि अ, अजूनही ह्याच्या पुढेही जोडलेले असणार आहोत. ह्याचं कारण फक्त एवढं एकच आहे की योद्धा डिफेन्स इन्स्टिट्यूटचा होलिस्टिक अप्रोच आणि सर्वांगीण विकास करण्याचं त्यांचं ध्येय, ह्याकरता त्यांनी भावनिक बुद्धिमत्तेसाठी अ, आम आमची निवड केली, तर अतिशय मनापासून आनंद होतो आहे आम्हाला. त्यामुळे ई क्यू, I Q आणि पी क्यू हा पॅटर्न हा नक्कीच खूप रुजेल आणि बलाढ्य नेशन बनवण्याचं त्यांचे जे स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होईल. मी कर्नल रणजित सिंगजी नलावडे यांना आणि त्यांच्या एबल स्टाफला खूप खूप कॉंग्रॅच्युलेट करते, अभिनंदन करते त्यांचं आणि माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत त्यांच्या पुढच्या कामासाठी. धन्यवाद.
महाराष्ट्र का इंडियन वॉरफेयर की हिस्ट्री में जो कंट्रीब्यूशन है, वैसा कंट्रीब्यूशन और किसी का नहीं है और योद्धा इंस्टीट्यूट उसी दिशा में आगे काम कर रहा है ताकि देश के लिए महाराष्ट्र के योगदान में और बढ़ोतरी हो. जो योद्धा का स्कॉलर वॉरियर कॉन्सेप्ट है, जिसमें इमोशनल कोशेंट, इंटेलिजेंस कोशेंट और फिज़िकल कोशेंट तीनों को साथ साथ बढ़ावा दिया जाता है, ऐसा सिस्टम महाराष्ट्र के एजुकेशन सेक्टर में एक नई शुरुआत करेगा. और कर्नल रंजीत को मैं शुभकामनाएं देता हूं, जिन्होंने बड़ा सोच विचार करके इस कंसेप्ट के ऊपर अपनी पूरी एजुकेशनल इंस्टीट्यूशंस की नींव डाली है. All the best, Ranjit. Thank you.